गोष्ट आहे रामनामाचे कवच. एकेकाळी आपल्या भारतभूमीवर असंख्य संप्रदाय आणि गुरु होते. कोणी म्हणायचे ओम नम शिवाय, कोणी म्हणायचे ओम नमो नारायणाय, कोणी म्हणायचे जय माता दी, तर कोणी म्हणायचे ओम घृणीही सूर्याय नमः. हे सगळे मंत्र खूप मोठे आणि पवित्र होते, पण लोक ते फक्त पूजा, तप, ध्यान यासाठीच वापरत. पण लोकांच्या रोजच्या जीवनात, गप्पांमध्ये, भेटीत, दुःखात आणि आनंदात एकच मंत्र सतत ऐकू यायचा, तो म्हणजे रामनाम.
लोकजीवनातील रामनाम. गावात कोणी भेटले की ते म्हणायचे राम राम. जेवण सुरू करताना म्हणायचे रामाचे नाम घेऊन जेवूया.
रामाचे नाव घेऊन जेवूया.
वीर युद्धावर जाताना ओरडायचे जय श्रीराम. आणि एखाद्याचे निधन झाले की गावभर घोष व्हायचा, रामनाम सत्य आहे.
जय श्रीराम. राम नाम सत्य है.
म्हणजे रामनाम हे लोकांच्या श्वासासारखे झाले होते.
सुकंताची कथा. एकदा सुकंत नावाचा राजा संकटात सापडला. प्रभू श्रीरामांचे बाण त्याच्या राज्यावर कोसळणार होते. सगळे लोक घाबरले. तेव्हा हनुमान पुढे आले आणि म्हणाले, राजा, जर तुला रामबाणापासून वाचायचे असेल तर सतत रामनाम म्हण. रामनामच तुझे कवच होईल. सुकंताने श्रद्धेने जप सुरू केला, राम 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 राम. आणि आश्चर्य, श्रीरामांचे बाण त्या राज्यावर आले तरी ते निष्फळ ठरले. या गोष्टीतून शिकायला मिळते की रामबाण जरी शक्तिशाली असले तरी रामनाम त्याहूनही महान आहे.
शबरीचे प्रेम. वनात राहणारी शबरी गरीब होती. तिच्याकडे ना पैसा होता ना मोठेपणा, पण तिच्या तोंडावर सतत एकच नाव असायचं, राम राम. त्या रामनामाच्या प्रेमामुळेच प्रभू श्रीराम तिच्या झोपडीत आले आणि तिची भेट घेतली. शबरीला श्रीराम भेटले ते रामनाम भक्तीमुळेच.
वाल्मिकींचा प्रवास. वाल्मिकी आधी टोळ्यांमध्ये राहत होते. त्यांना मरा मरा असा जप करायला सांगितला गेला. ते सतत म्हणत राहिले, मरा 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 मरा. आणि तोच जप हळूहळू बदलून झाला राम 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 राम. मरा म्हणजे हिंसा, नाश. राम म्हणजे प्रेम, शांती. एका शब्दाच्या बदलाने संपूर्ण जीवन बदलले. वाल्मिकी टोळ्यांत राहण्यापासून महर्षी वाल्मिकी झाले.
तुलसीदासाचा निष्कर्ष.
राम नाम बडो नायक.
तुलसीदास म्हणाले, रामनाम बडोई नायक, राम ते अधिक रामनाम.
ते अधिक
म्हणजेच रामनाम हे स्वतः रामापेक्षाही श्रेष्ठ आहे. आपला अभिमान.
हा रामनाम मंत्र दिला आहे आमच्या आदिवासी कोळी जमातीचे आद्यपुरुष महर्षी वाल्मिकींनी. त्यांनी रामायण लिहून जगाला धर्म, नीती आणि प्रेमाचा मार्ग दाखवला. आपण त्यांच्या वंशज आहोत, हा आपला अभिमान आहे. रामनामाचा हा वारसा हा आपला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ठेवा आहे.
महर्षी वाल्मिकींच्या जीवनातील अनेक प्रसंग, रामनामाच्या महतीची असंख्य उदाहरणे आणि आमच्या आदिवासी कोळी जमातीच्या इतिहासाविषयीची माहिती या ग्रंथात सविस्तर दिली आहे. ज्यांना हा ग्रंथ विकत घ्यायची इच्छा आहे, त्यांनी त्वरित संपर्क साधावा. Adv. Ganesh Sonawane, 9370702748.